जय रघुवीर. श्रोते हो, विवेकबुद्धी ही मनुष्याला इतर प्राण्यांपेक्षा श्रेष्ठ, भिन्न बनवते. सत्य काय, असत्य काय, ईशतत्व म्हणजे काय इत्यादी बाबी केवळ मनुष्य समजू शकतो. विशेषतः संत लोकच खरे विवेकी असतात असं कबीरजींचं सांगणं आहे. सद्विवेकी मनुष्य हा सारासार विचारपूर्वक आवश्यक ती खबरदारी घेऊन कार्य करत असल्याने त्याचं आयुष्य सुखमय असतं. भगवान गोपालकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेल्या गीतेचं सारतत्व हे सुद्धा विवेकापासून सुरू होऊन विवेकापाशीच थांबतं. भावनेच्या आहारी न जाता, ध्येयापासून विचलित न होता, मनावर संयम ठेवून ओघानी आलेलं कर्तव्य करणं ही विवेकबुद्धी गीता जागृत करते. अशा विवेकवानाला कबीरजींनी जगात सर्वश्रेष्ठ पुरुष अर्थात सर्वश्रेष्ठ व्यक्ती संबोधून त्याची तुलना थेट छत्रधारी सम्राटाशीच केलेली आहे. ते म्हणतात, कहै कबीर पुकारिके संत विवेकी होय, कही कबीर पुकारिके संत विवेकी होय, जामे शब्द विवेक है छत्र धनी है सोय, जामे शब्द विवेक है छत्र धनी है सोय. अर्थात संत हे विवेकरूप असल्यामुळं सर्व सत्ताधीश सम्राटासारखे सर्वश्रेष्ठ ठरतात. सर्वच संतांनी विवेकाचा पुरस्कार केला आहे. समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकात, दासबोधात आणि एकूण सर्वांगीण वाङ्मयात विवेकाचा वारंवार उपदेश केलेला आहे. समर्थ म्हणतात, विवेकाचे फळ ते सुख, अविवेकाचे फळ ते दुःख, यात मानेल ते आवश्यक केले पाहिजे. अविवेकाचा शेवट दुःखप्राप्तीत तर विवेकी कृतीचा शेवट सुखात, आत्मकल्याणात होतो. त्यामुळं यातलं गांभीर्य ओळखून हिताची गोष्ट म्हणजे विवेकानी आचरण करावं. कबीरजी हे सत्याचे समर्थक म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्या शिकवणुकीप्रमाणे जो सत्याचा पारखी आहे तो गरीब असो, अशिक्षित असो किंवा कोणत्याही जाती धर्माचा असो, तरी त्याच्याकडून विवेकाच्या गोष्टी अवश्य शिकाव्यात. सत्यम शिवम सुंदरम या उक्तीप्रमाणे सत्य हे परमकल्याणकारक असल्यामुळं ते कुणी सांगितलं यापेक्षाही त्यातून काय विवेक सांगितला हे महत्त्वाचं आहे. स्वतः कबीरजींनी देखील सर्वांकडून असेच ज्ञानकण वेचले.
एखाद्या लहान मुलांनी देखील विवेकाचे बोल सांगितले तर अवश्य ऐकावेत. सत्य स्वीकारण्याच्या बाबतीत आपपरभाव ठेवू नये. विवेकपूर्वक सारतत्व अंगीकारावं. जसं धान्य पाखडणारं सूप आपल्याकडं कचरा फोलकट ठेवून घेत नाही, टाकून देतं आणि उत्तम धान्य मात्र ठेवतं, तसं इतरांकडून आपण असार गोष्टी सोडून देऊन सारतत्व कल्याणाच्या बाबींचाच स्वीकार करावा, त्या शिकाव्यात. हेच दोहा सांगतो. सबहू का लीजिए साचा शब्द निहार, सब काहू का लीजिए साचा शब्द निहार, पक्षपात न कीजिए कहै कबीर विचार. समर्थ एका पदामध्ये म्हणतात, भावबळे तरले रे मानव, सारासार विचार विलोकुनी भवहा निस्तरले. अर्थात आत्तापर्यंत होऊन गेलेले वंदनीय महान लोक हे ईश्वरावरील दृढभाव आणि सारासार विवेकबुद्धी यामुळंच हा कठीण संसार तरून गेले. आपणही विवेकाचीच कास धरूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.